तर नमस्कार मित्रांनो, अ, शिमग्याला आलो आहे गावाला आणि काजूच्या बागेमध्ये आलो आहे. आमची काजूची बाग आहे, दाखवतो तुम्हाला काजूची बाग. हे बघा, ह्या काजू आहेत तयार. ह्या काजू आहेत, इकडे काजू आहेत बघा. ह्या काजू आहेत तयार झाले आहेत. ह्या इकडे काजू आहेत. हे बघा, ह्या काजू आहेत, ह्या तयार काजू आहेत. काजू आज हम्म. हे बघा, ह्या काजू तयार काजू झालेत. ह्या कच्च्या आहेत, इकडे कच्च्या आहेत, ह्या कच्च्या आहेत. ह्या बघा, ह्या काजू बघा आमच्या, बघून घ्या काजू कसे आहेत. काजू लागल्यात. ही काजूची बाग आहे, ही इकडे काजूची बाग आहे. हम्म. हा बघा, ह्या तयार काजू आहेत. या इकडे बघून घ्या, भरपूर अशा काजू लागल्यात. ह्या बघा, भरपूर काजू आहेत, तयार आहेत, अर्ध्या कच्च्या आहेत बघा. ह्या बघा, ह्या कच्च्या आहेत. हम्म. ह्या बघा, तयार आहेत काजू. या बघा, तयार काजू आहेत. ह्या बघून घ्या, ह्या पण इकडे आहेत.